नमस्कार. आपल्या MAHARASHTRA WANI या यूट्यूब चॅनलमध्ये मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंग परभणी जिल्हा यांच्या वतीनं आज दिनांक गुरुवार चार जुलै रोजी आपल्या विविध मागण्यांबाबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयाकडून जाहिराती वितरणासाठी शासकीय संदेश प्रसार नियमावलीचं काटेकोर अंमलबजावणी करावी. ज्येष्ठ पत्रकारांच्या पेन्शनबाबत अनेक प्रस्ताव प्रलंबित असून त्यावर तातडीनं निर्णय घेण्यात यावा. त्याचप्रमाणे न्यूज प्रिंट पेपरवरील जी एस टी रद्द करण्यात यावा. सर्व दर्शनी जाहिरातीचा आकार आठशे चौरस सेंटीमीटर करण्यात यावा आदी मागण्यांबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. माननीय जिल्हाधिकारी यांनी देखील पत्रकारांच्या प्रश्नाबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं स्पष्ट केलं. यावेळी ऑफ मीडिया साप्ताहिक विंग परभणी जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.